छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली आपल्या शौर्याच्या बळावर. त्यासाठी त्यांना अनेक लढाया लढाव्या लागल्या. हे मनोज जरांगे पाटील संघर्ष योद्धा सेनापतीचं कालचं वाक्य, ज्या वेळेला सरकार त्याने गरजवंतांच्या पायाशी आणून ठेवलं आणि आपल्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या मार्गी लावलेल्या आहेत. मग या मागण्यांविषयी मग तो विजय आहे का फसवणूक आहे की न्यायालयात टिकणार नाही वगैरे वगैरे असं आता बोललं जायला लागलेलं आहे. आणि त्या जे बोलत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तसाच गरजवंत मराठ्यांनी अतिशय निर्धास्त राहावं अशा पद्धतीने हा विजय समजावून घेतला पाहिजे. आता विनोद पाटील असतील, ॲडव्होकेट योगेश केदार असतील, राजेंद्र कोंढरे असतील किंवा इतर सगळे मराठा आरक्षणाच्या संदर्भातले अभ्यासक असतील आणि न्यायालयीन लढे लढणारे योद्धे देखील असतील, यांच्या मनात अनेक शंका उत्पन्न झालेल्या आहेत. त्या शंकांचं उत्तर मनोज जरांगे पाटील यांनी काल दिलेलं आहे. जर हे अध्यादेश जर खोटे ठरवले स्वतः सरकारनेच किंवा चाल ढकल केली तर पुन्हा एकदा ही लढाई लढण्यात येईल तितक्याच प्रखरतेने, हे कालच जाहीर करून टाकलेलं आहे. आणि मुख्य एक लक्षात घ्या, ही लढाई जिंकलेली आहे. ती कशी, त्यासाठी अनेक मुद्दे आहेत. हैदराबाद गॅझेटियरचा आहे, सातारा औंध गॅझेटियरचा आहे, 58 लाख नोंदींचा आहे, मराठा कुणबी एकच आहे तो मुद्दा आहे, सगळे स्वऱ्यांची मागणी आहे आणि जात पडताळणी आहे. या संदर्भात सरकारला जे झोपी गेलेलं होतं सरकार, जे राजकारणामध्ये रमलेलं होतं की ओबीसी आमच्या डीएनए मध्ये अमुक आहे तमुक आहे, आम्ही आरक्षणाला धक्का लावणार आहे ओबीसीच्या वगैरे, जे सगळे मुद्दे निकालात काढलेले आहेत कालच्या विजयाने. आणि ते कसे, ते एक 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 आपण बघूया. हा व्हिडिओ विनंती आहे की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या प्रतिक्रिया देखील बिनधास्तपणे नोंदवा. चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, पहिल्यांदा आपण ह्या अभ्यासकांच्या विषयी बोलण्याआधी छगन भुजबळ छगन भुजबळ हे ओबीसीचे नेते आहेत, राष्ट्रीय स्तरावरचे नेते. त्यांनी जे म्हटलेलं आहे की आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, परंतु ओबीसी मध्ये त्यांना नकोय अशी ही त्यांची भूमिका आहे. मग त्यांनी सांगितलंय काल काय सांगितलं त्यांनी, मराठा जशी क्षत्रिय जात आहे तसं जाट एक जात आहे, गुर्जर एक आहे, पटेल एक आहे, कापू एक आहे. या क्षत्रिय जातींनी त्या त्या राज्यांमध्ये म्हणजे आंध्र, गुजरात, राजस्थान, पंजाब इथं ते आंदोलन केलेले आहेत, पण त्या आंदोलनाची धग आता राहिलेली नाही. कारण काय, त्यांना आर्थिक कोट्यातून जे समाधान EWS जे आहे त्यामुळे त्यांचं समाधान झालेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत या EWSचा फायदा मराठा समाजाला मोठ्या प्रमाणात झालेला आहे. जवळपास तो 80% फायदा झालेला आहे त्या 10%चा. असं प्रमाण असताना ही मागणी का करावी आणि दुसरीकडे ACBC 10% दिलेलं आहे. तर जरांगे पाटील यांनी काय केलेलं आहे, यांनी हे केलेलं आहे की खऱ्या अर्थाने जे आरक्षण टिकणार पाहिजेत तेच आरक्षण हवंय आणि हक्काचं हवंय. मग त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, पहिला त्यांनी पुरावा सरकारला भाग पाडलेला आहे. मुख्यमंत्री devendrafadanvis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांना काय भाग पाडलेला आहे की या हैदराबाद गॅझेटियर मधल्या ज्या संख्यात्मक नोंदी आहेत कुणब्यांच्या, त्याचा विचार करा. त्यावेळेला तर 1 लाख दाखवले असतील, आज त्याचे 5-6 लाख झालेले आहेत. मग हैदराबाद गॅझेटियरचा तुम्हाला जर संदर्भ घ्यायचा नाही असं म्हणता कसं आहे? मग त्याच्यामध्ये जर त्या नोंदी आहेत, मग त्या कुणबी नोंदी ज्या आहेत त्या मग ते गेल्या कुठं असा प्रश्न येईल. त्याच्यामुळे त्या नोंदीचा आधार घ्यावाच लागणार आहे. रिचर्ड मूड हा जो ब्रिटिश अधिकारी 1881 साली त्यांनी ही जातगणना केलेली, त्याचा उल्लेख त्या हैदराबाद गॅझेटियर मध्ये आहे. मग आज ती एकाचे 6 झालेले आहेत, 5 झालेले आहेत ती माणसं, मग ती माणसं गेली कुठं असा प्रश्न विचारू. आणि डॉक्टर रमेश सूर्यवंशी असतील, लातूरचे माने असतील, अनेक गॅझेटियरचा अभ्यास करणारे अनेक जण आहेत, त्यांना समोर बसवलं, त्यांच्याशी चर्चा केली. आणि मग ज्या वेळेला जरांगे पाटील गॅझेटियरचा मुद्दा लावून धरत आहेत हे कळाल्यानंतर जे सरकार गेले 2 वर्ष काही हलत नव्हतं, ते एकदम 5 दिवसांमध्ये हललं. का हललं? कारण की या गरजवंत मराठ्यांनी, आंदोलकांनी थेट चढाई केली राजधानीवर, नाकच दाबलं. दक्षिण mumbai, शेअर मार्केट तर मंत्रालय, न्यायालयाने जाब विचारला सरकारला, हे आंदोलक एवढे का पेटलेले आहेत आणि तुम्ही का व्यवस्था करत नाहीये? हे केलेलं आहे. काल मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी मान्य केलेलं आहे की आम्हाला न्यायालयाने काही सूचना केलेल्या आहे, आमच्याकडे विचारणा केलेली आहे, हे मान्य केलेलं आहे. ही लढाई त्या अर्थाने जरांगे पाटील जिंकलेले आहे. रस्त्यावरची लढाई आहे आणि कायदेशीरपणे कागद नाचवण्याचा जो प्रकार आहे आणि ज्याच्यामुळं होत काहीच नाही, वर्षानुवर्ष जातात, ती गोष्ट जी आहे ती सरकारला आरोपीच्या कठड्यात आणून ती केलेली आहे. आज हे जे मुद्दे मी वाचून दाखवले त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेटियर तर ताबडतोब त्यांनी सुरुवात केलेली आहे, ते लागू करू म्हणून त्रिसदस्यीय समिती वगैरे ते सगळं आहे, त्याचा तपशील जाहीर झालेला आहे. दुसरा सातारा औंध गॅझेट शिवेंद्र राजे भोसले यांना त्यांनी सांगितले की तुम्ही जबाबदारी घ्या, लवकरात लवकर त्याचा अभ्यास करा, त्यानुसार करा. म्हणजे marathwada आणि पश्चिम maharashtra इथे जास्त उपेक्षा आहे, तिथं जास्त गरज आहे कुणबी प्रमाणपत्रांची. खानदेशमध्ये वेगळी परिस्थिती आहे, कोकणामध्ये वेगळी परिस्थिती आहे, विदर्भामध्ये वेगळी परिस्थिती आहे. हे सगळे जे संदर्भ आहेत, बहुतेकांना मराठा कुणबी, कुणबी मराठा हे प्रमाणपत्र आहेत, कुणबी म्हणून प्रमाणपत्र आहेत. मग ज्या वेळेला छगन भुजबळ म्हणतात की कुणबी ब्राह्मण आहेत, कुणबी अमुक आहेत, कुणबी तमुक आहेत, हे सगळेच आहेत, मग त्या सगळ्यांना द्यायचं का? आता ते वेगवेगळे विषय आहेत, पण मराठ्यांना दिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या पिकाच्या देठालाही धक्का लावता कामा नये असं बजावलेलं त्या सगळ्या आपल्या सैनिकांना, सैन्य दलाला ते का बजावलं होतं? कारण मुळात शेती या खोला म्हणजे चर्चा त्याची खूपदा आपण केलेली आहे. मग याविषयी मराठवाड्यामध्ये विशेषतः जो अन्याय झाला हैदराबाद गॅझेट संदर्भात, हैदराबाद संस्थान 17 सप्टेंबर 1948 साली, 48 साली हा marathwada स्वतंत्र झालेला आहे. बाकी उर्वरित देश जो आहे तो 15 ऑगस्ट 1947 साली स्वतंत्र झालेला आहे. आणि मग त्यानंतर 1956 साली जसं ते पानिपतकार विश्वास पाटील सांगतात की हे सगळं दप्तर जे हैदराबाद संस्थांचं ते त्याच वेळेला maharashtra सरकार राष्ट्र भारत सरकारकडं ते आलेलं आहे. मग त्याचा तुम्ही आधार घेतला पाहिजे. त्यांनी प्रत्येक गावापासून संसदेपर्यंत अनेक कागदपत्र विश्वास पाटलांनी अभ्यासलेली आहेत, त्याचा आधार ते म्हणजे अशा अनेक गोष्टींचा आधार घेत जरांगे पाटील यांनी सगळ्या अभ्यासकांचा अतिशय शांत डोक्याने, अंतरवाली सराटी असो किंवा छत्रपती संभाजीनगर असो, जिथे जिथे मुक्काम केला त्या प्रत्येक मुक्कामामध्ये अभ्यासकांची त्यांनी व्यवस्थित चर्चा केली आणि मग त्यांनी आपली रणनीती ठरवली की सरकारला कुठं भाग पाडायचं. मग सरकारकडेही कायदा विभाग आहे सरकारचा एक, मग ॲडव्होकेट जनरल ते ॲडव्होकेट काय विवेक सराफ काय त्यांचं नाव, यांना ते घ्यावी लागली त्याची दखल आणि ते काढावं लागलं GR. आता तो न्यायालयात टिकेल का, त्याला आव्हान दिलं जाईल, मग तो GR आहे, तो काही कायदा नाही वगैरे वगैरे असं ते बोललं जात आहे ह्या सगळ्या अभ्यासकांकडून. तर अभ्यासकांचं म्हणणं, त्यांनी उत्पन्न केलेल्या शंका या अगदीच खोट्या नाहीत, हेही लक्षात घ्या. परंतु जे सरकार हलतच नव्हतं त्या सरकारला गदागदा नुसतं हलवलं नाही तर जी नकारात्मकता आहे ती उखडून फेकलेली आहे. नुसतं सकारात्मक चर्चा चालू आहे, सकारात्मक चर्चा चालू आहे, आम्ही टिकणारं आरक्षण देऊ, असं करू नका, प्रत्यक्षात काहीतरी पाऊल टाका, हे जरांगे पाटील बजावत होते. आणि काल त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना ते टाकायला लावलेलं आहे. आणि या राधाकृष्ण विखे पाटील यांनी तोंडात साखर डोक्यावर बर्फ ठेवून काम केलेलं आहे. अशा प्रकारचं, अशा आशयाचं प्रमाणपत्र जे आहे ते मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी त्यांना दिलेलं आहे आणि त्यांनी ते केलेलं आहे. आता बघा, हे झालं गॅझेट संबंधी. आता 58 लाख नोंदी, आता 58 लाख नोंदी जर संदीप शिंदे समितीला सापडलेल्या आहेत ना, मग त्याची नावं त्या नोंदी ज्या सापडलेल्या आहेत त्याच्या सगळ्या याद्या त्या त्या ठिकाणी लावण्यात याव्या. ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, त्याच्या बाहेर त्या लावा. कुठे आहेत ह्या नोंदी, त्या लावा आणि त्या नोंदीचा आधार घ्या. मग तो एकदा आधार घेतला नोंदींचा आणि प्रत्यक्ष तुम्ही जे काही प्रमाणपत्र द्यायला लागलेला, प्रत्यक्ष जात पडताळणी करायला लागलेला, त्या करत बसा तुम्ही, म्हणजे त्याचा आधार घ्या हे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर मराठा कुणबी एकच, म्हणजे थोडक्यामध्ये आपण असं सरसकट म्हणू त्याला. आता सरसकट विषयी जे बोललं जात आहे आणि हे काही सरसकट हा जो शब्द आहे, जरांगे पाटील यांनी अतिशय चतुराईने हा शब्द बाजूला ठेवा असं स्वतःच सांगितलं. का सांगितलं? त्याचं कारण असं आहे की कुठेतरी आधी ही सुरुवात केली पाहिजे आणि मग ज्यांच्याकडे कुठलेच पुरावे नाहीयेत, कुठली वंशावळ नाहीये किंवा कुठले शपथपत्र नाहीयेत, अशांसाठी देखील विचार केला जाऊ शकतो. हे सरकारने म्हटलेलं आहे, आम्हाला 2 महिन्याचा वेळ द्या. एक लक्षात घ्या की याच्या आधी सरकार हे म्हणत होतं का? निदान त्यांनी म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे की ही प्रक्रिया अतिशय किचकट आहे, गुंतागुंतीची आहे, त्यामुळं या कामासाठी आम्हाला 2 महिने लागणार आहे. निदान सरकार तर म्हटलंय असं. आता ते असं किती म्हटलं जावं की ते आता अमुक याच्यावर ते त्यांच्या ताटातलं काढून तुम्हाला देणार नाही वगैरे, ते सगळं झालेलं आहे. कारण मुख्यमंत्री कुणीही असो, devendrafadanvis असो, अजून कुणीही असो, त्यांना सगळ्या समाजाचं भान ठेवावं लागणार आहे. सगळ्यांची काय म्हणणं आहे, त्यांच्या मागण्यांचा विचार करावा लागणार आहे. काल त्यांनी स्वतः एक कर्तव्य भावनेने जे वक्तव्य केलेलं आहे ते फार महत्वाचं मानलं पाहिजे, त्यांनी ते केलेलं आहे. आणि मग जरांगे पाटील यांनी जे शब्द काल वापरले की फडणवीस, पवार, शिंदे यांच्याबद्दलचं जे वैर होतं ते आता संपलेलं आहे, हे फार महत्वाचं आहे. मग आता कसं आहे, दोन्ही बाजूने, मग ते ब्राह्मण आहेत का, मग ते टीका, मग ते हे आता कुठेतरी हे जे आहे हे थांबलं पाहिजे, दोन्ही बाजूनी थांबलं पाहिजे. आणि मग ते काय होतं की अशा पद्धती जे काही सगळं चांगलं चाललेलं आहे ना, मग असे नाकाने कांदे सोलणारे, जातीवाद करणारे हे सगळीकडे जे आहेत दोन्ही बाजूला, हे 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 जे आहे ना यांनी मातीत घातलं जात आहे सगळे प्रश्न, सगळ्या समाजातले गोरगरिबांचे जे प्रश्न आहेत. मग त्यांना जर हे आरक्षणाचा किंवा याचा जर काही लाभ मिळून जर त्यांना काही पिढ्यांचं पुढं भलं करायचं आहे, जागतिक स्पर्धा आहे, गळे कापू स्पर्धा आहे, याच्यामध्ये तो एक आधार आहे. आता पुन्हा एकदा छगन भुजबळांना जे वाटतं की त्या जरांगेंना कळत नाही, हा काही गरिबी सोडवण्याचा प्रश्न नाही आरक्षण म्हणजे, जरांगे पाटलाला सगळं कळतं, कोणता प्रश्न कुठं आहे, तर त्यांनी ते केलेलं आहे हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याच्यावरून असं म्हटलं जातं, अनेकांनी निष्कर्ष आता काढून मोकळे झालेले आहेत. काय मोकळे झालेले आहेत? अहो, ज्याप्रमाणे नवी mumbai ला सगळे सोयरे सरसकट असा जो अध्यादेश मसुदा केला होता आणि मग 8 लाख हरकती आलेल्या आहेत, मग ते कशा करायच्या आहेत त्या, ते त्याला वेळ लागणार आहे. मग त्यावेळेला फसवणूक केली, त्यावेळेला जो गुलाल उधळला गेला, छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन हे जे काही दिलं गेलं होतं ते कसं केलेलं आहे. म्हणजे आता अंतस्थ राजकारण काय चालू आहे ते बघा. म्हणजे आता असं आहे, फडणवीस गोटातून असे बाण सोडले जायला लागलेले आहेत, काय हळूच अप्रत्यक्षपणे. बघा, eknathshindeंना काय जमलं नाही, आपण केलेलं आहे. eknathshinde स्वतःला मराठा सरदार, शिंदे सरकार म्हणत होते. बघा, हे असं वेगळं सुरू झालेलं आहे, त्याच्यावर आपण काल बोललेलं, कालचा व्हिडिओ तुम्ही बघा. तो स्वतंत्र प्रेस घेतल्या दोघांनी, एकाने बाळासाहेबांची shivsena त्या कार्यालयात घेतली, हे इकडे बोलते झाले. हे असे बरेच पदर आहेत, त्यातले त्यात ajitpawar हे जरा चांगलं बोललेले, त्याच्यावर आपण बोलू आता नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तर काय की थोडक्यामध्ये हा जो सगळे सोयऱ्यांचा मुद्दा आहे, जसं आता नागपूरची कुणबी प्रमाणपत्र जिच्याकडे आहे ती ज्या वेळेला marathwada त येते आणि मग marathwada त तिच्या पतीकडे मात्र ते कुणबी प्रमाणपत्र नाही, पण हे व्यवहार लग्न जमले जातात, मग ते काय आंतरजातीय लग्न आहेत का? ते तसं नाहीये. मग मातृसत्ताक, पितृसत्ताक, मग पितृसत्ताक जर असेल तरच ते पुढे वंशावळ मांडली जाते, तरच ते प्रमाणपत्र दिलं जातं. हे तिढा जो आहे हा सोडवण्यास देखील आता हा बराचसा आधार ठरणार. आता मातृसत्ताक म्हणजे आता काय मंत्रालयामध्ये तुम्ही गेले तर प्रत्येक मंत्र्यांनी काय केलेलं आहे, आईचं नाव लावलेलं आहे, मग वडिलांचं नाव लावलेलं आहे. तुम्ही ते बघा. मग तिथं जर तुम्ही ते मानता, मग इथं का मानत नाही? इथं तुम्हाला आईची आठवण का येत नाही? ती आली पाहिजे. मग त्यावेळेला पुरुष प्रधान पितृसत्ताक असं कशाला? हे याच्यावर चर्चा होत राहणार आहे पुढं खूप. या अनेक प्रश्नांना म्हणजे जे प्रश्न मुळातून सोडवले पाहिजे, सामाजिक समरसता म्हणून केवळ गप्पा मारून उपयोग नाहीये, नुसत्या गप्पा. मग नाव घ्यायचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्यानुसार समानतेचा मंत्र आपण सगळ्यांनी जपला पाहिजे. मग डॉक्टर भारतरत्न यांच्या नावाने मग वेगवेगळ्या संस्थानं अमुक अमुक हे करायचं आणि दुसरीकडे जातीवाद करत राहायचं. मग आता हे जे आहे जसं कुणबी प्रमाणपत्र, म्हणजे मी हा थोडासा विषय लक्षात घ्या, तो आत्ता या क्षणाला डोक्यात आला म्हणून बोलतोय. कुणबी प्रमाणपत्र म्हणजे जसं 1881 मध्ये त्या रिचर्ड मोडनी marathwada मध्ये ते केलं होतं, हैदराबाद गॅझेट तयार झालं, तसं पूर्ण भारतासाठी 1931 साली ब्रिटिश सरकारने जातगणना केली होती. आणि त्यावेळेला अनेक मराठे जे आहेत वर्चस्ववादी मराठे सैन्यामध्ये गेले, म्हणजे त्यांना असं वाटलं की आपण काय कुणबी व्हायचं का हो, आपल्याला व्हायचं नाही. आणि ती जी वृत्ती आहे ती त्यावेळेला नडली, मधल्या काळातही नडलेली आहे, आजही नडते, आज पण नडते. मग असे मुठभर आहेत ना, आम्ही अमके कोळी, आम्ही तमके कोळी, आम्हाला काय गरज आहे, आम्ही राणे आहेत, आम्ही अमुक आहे, आम्ही कदम. अहो तुम्ही शिक्षण सम्राट आहात, तुमचे म्हणजे पाचो उंगल्या घी में है आपकी. तू मलबार हिलला राहता, उत्पन्न दाखवताना सांगता आमची शेती फारच आम्हाला उत्पन्न देतीये, खोटे आयकर भरता. इकडं ज्यांच्या खडकावर काही उगवतच नाही, जिरायती आहे, त्याचा जीव चाललेला आहे त्याच्यामध्ये, त्याच्या व्यथा कशा कळणार आहे तुम्ही? मग त्यांना प्रमाणपत्र नको ना कुणबी, मग तुम्ही घेऊ नका ना.
तुम्ही काय अर्जच करू नका, तुम्ही तसेच राहा आणि तुम्हाला गरजच नाही. हे पुढं खूप मुद्दे येणार आहेत आणि हे सगळे creamy layer, non creamy layer वगैरे जसं ओबीसी मध्ये आलेलं आहे, हे पुढं पुढं होत राहणार आहे. हे काही एका जो प्रश्न सांगा जरांगे पाटील म्हणतात त्याप्रमाणे ही सामाजिक सुधारणेची, मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याची ही कुठंतरी चांगली सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्या. ही सुरुवात आहे. जे प्रश्न गेल्या 100 वर्षात सुटलेले नाहीत या गरजवंत मराठ्यांचे, ते प्रश्न तुम्ही ह्या 5 दिवसामध्ये जे mumbai चं नाक दाबलं आणि तिथून ताबडतोब अभ्यासकांचं समाधान झालेलं आहे, कायद्यामध्ये बसलेलं आहे, हे सगळं एकदम झालं, असं कसं शक्य आहे हे लक्षात घ्या. पण ही सुरुवात झालेली आहे. सरकार हललेलं आहे, हादरलेलं आहे. त्यांनी जरांगे पाटील आणि तमाम गरजवंतांचं म्हणणं ऐकलेलं आहे आणि त्यानुसार त्यांनी आपले कागद हे काढलेले आहेत, GR काढलेला आहे, अध्यादेश काढलेला आहे, हे सगळं केलेलं आहे. याचं पुढं जर सरकारने काही बेईमानी केलीच तर जरांगे पाटील बोललेलेच आहेत. त्याच्यामुळं हा लढा जो आहे हा सुरूच राहणार आहे. आणि तुमचं आमचं दुर्दैव आहे की राजकारणामुळे हे निरंतरपणे सामाजिक जातीय भेद वगैरे हे सगळं चालूच राहणार आहे. हे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.